नमस्कार मैत्रिणींनो, मी मोनिका आणि Monika blouse cutting and stitching म्हणजेच मी मोनिका तुमचं आपल्या ह्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, तुमचा जर ब्लाऊजचा गळा गोल येत नसेल, ब्लाऊजची फिटिंग व्यवस्थित जमत नसेल, जी बाही आहे किंवा जी स्लीव्ज आहे ती तुम्हाला जॉईन करायला जमत नसेल किंवा जॉईन झाल्यानंतर ती वरती खेचली जात असेल तर काय म्हणजे कोणत्या ट्रिक यूज करायचे, काय कोणत्या गोष्टीमुळे तो प्रॉब्लेम तुमच्या ब्लाऊजमध्ये होणार नाही, जर तुम्हाला हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत पहा. आणि हे जे blouse आहे, ह्या ब्लाऊजची जी फिटिंग आहे ती फिटिंग सरळ रेषेत येण्यासाठी कोणत्या टिप्स यूज करायच्या ज्यामुळं ब्लाऊजची जी फिटिंगची टीप आहे ती एकदम सरळ रेषेत येईल. तर ह्या सगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं शोल्डर जर तुमचं उतरत असेल तर blouse शिवताना कोणते ट्रिक यूज करायची ते पण मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा, खूप इम्पॉर्टंट आहे, खूप महत्त्वाचा आहे, जेणेकरून हा व्हिडिओ पाहून सुद्धा तुम्हाला तुमचा blouse परफेक्ट रीतीने गळ्यापासून तर शोल्डर स्टिचिंगपर्यंत तर फिटिंगपर्यंत काय काय आपल्याला ट्रिक यूज करायच्या, कोणत्या टिप्स आहेत त्या फॉलो करायच्या, ज्यामुळे तुमचा blouse एकदम परफेक्ट रेडी होईल. परफेक्ट तुम्ही घालण्यापर्यंत जो blouse आहे फिटिंगपर्यंत परफेक्ट फिटिंग येईल, अशा पद्धतीने कुठेही झोळ वगैरे येणार नाही. ह्या टिप्स सहित आपण आजचा व्हिडिओ पाहूयात. आणि मैत्रिणी प्लीज हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा, खूप महत्त्वाचा आहे. चला मग आपण आताच्या या आपल्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मैत्रिणी, आपला जो गळा आहे तो कशा पद्धतीने यायला पाहिजे, gol gala यायला पाहिजे आपल्या ब्लाऊजचा, तो कसा येतो ते पहा. आपली जी हुकलूक पट्टी आहे ती आपल्याला चेक करून घ्यायची आहे फ्रंट पार्ट स्टिचिंग झाल्यानंतर, आणि जी जास्तीची आहे तिथं काय करायचं आहे, पॉईंट टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित आपल्या गळ्याचा गोलाकार शेप असतो की नाही त्या पद्धतीने राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे खडूच्या साहाय्याने, आणि मग ती कटिंग करून घ्यायची. आणि परफेक्ट पद्धतीने आपण काय करायचं आहे, गळ्याचा शेप व्यवस्थित गोलाकार येतोच ज्या पद्धतीने मी सांगते त्या पद्धतीने दिला तर. आणि आपण काय करूया, आता गोटपट्टी रेडी करून घेतली. आता ही गोटपट्टी रेडी झाल्यानंतर आपल्या ब्लाऊजला गोट देऊन घ्यायचा. आता गोट देताना कोणती काळजी घ्यायची तर पहा मैत्रिणींनो, गोटपट्टी रेडी करून घेतलेली आहे. आता आपण काय करूया, ब्लाऊजला गोट देऊया. आणि हे दोन्ही पण पार्ट तुम्ही पाहू शकता, गळ्याचा शेप आहे तो एकदम परफेक्ट आलेला आहे, हुकलूक पट्टी एकदम दोन्ही सारख्या आलेल्या आहेत, क्रॉस पट्ट्या एकदम समोरासमोर आलेल्या आहेत. त्यानंतर आपण जेव्हा गोट मारतो ब्लाऊजला त्यावेळेस काय करायचं आहे, पाव इंचाच्या शिलाई मार्जिनने आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित गोट देऊन घ्यायचा आहे. गोट दिल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा दाबशिलाई देऊन घ्यायची कडेला, आणि त्यानंतर थोडा थोडा जो गोट आहे, जो कपडा आहे शिल्लक गोट पाव इंचाच्या शिलाई मार्जिन नंतर राहिलेला त्याला छोटे छोटे कट्स द्यायचे आहेत. आणि हे जे कट्स आहेत ते कुठे द्यायचे आहेत, जिथं आपला जर राऊंड शेप आहे तिथं कट्स द्यायचे आहेत. ते जर कट्स आपण दिले नाही किंवा जे तो कपडा तिथं आपण थोडा थोडा कट केला नाही तर आपला जो गोट आहे तो काय होतो, पलटी होतो आणि ज्यावेळेस blouse घालतो त्यावेळेस वरती उचलल्यासारखा दिसतो आणि ब्लाऊजमधून तो बाहेर पण दिसतो. तर पहा आपला एकदम गोट परफेक्ट रेडी झालेला आहे स्टिचिंग करून. त्याच पद्धतीने आपण दुसराही गोट रेडी करायचा आहे. तर पहा मैत्रिणींनो, पाव इंच काय केलं, दुमडले, जिकडून गोट लावायला सुरुवात केलेली आहे त्या बाजूने पाव इंचाच्या शिलाई मार्जिनने हा गोट आपल्याला देऊन घ्यायचा आहे, लावून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडा थोडा कपडा साळून घ्यायचा आहे, जास्तीचा कपडा आहे तर ब्लाऊजची फिनिशिंग वाढण्यासाठी. आणि त्याचबरोबर छोटे छोटे जिथं राऊंड शेप आहे तिथं काय केलं, कट्स देऊन घेतले आपल्या ब्लाऊजचा गोट पलटी होऊ नये यासाठी. आणि व्यवस्थित वरच्या बाजूने शिलाई देऊन घ्यायची आहे. तर पहा ह्या पद्धतीने शिलाई दिल्यानंतर आपला जो blouse आहे तो फ्रंट पार्ट स्टिचिंग झालेला आहे. गळ्याचा शेप आहे तो किती परफेक्ट आलेला आहे आणि एकदम व्यवस्थित गळ्याला आकारसुद्धा आलेला आहे. तर या पद्धतीने गळ्याला शेप द्यायचा आणि गळ्याचा गोट तयार करायचा, त्यामुळे आपल्या ब्लाऊजचा जो गळा आहे समोरचा परफेक्ट गोल येतो. त्यानंतर आता आपण काय करूया, जी बॅक साईड आहे ती घेऊया. तर पहा बॅक साईड घेतलेली आहे. आता बॅक साईडचा खूप जण मैत्रिणींना काय प्रॉब्लेम असतो, जो बॅक साईड आहे तिचा जो पाठीमागचा भाग आहे वरती उचलला जातो. आता तो वरती उचलला का जातो ते सांगते मी. जी कमरे म्हणजे मध्य केला बॅक साईडचा, त्यानंतर 4 इंचाच्या वरती पॉईंट टाकून घेतला, जेवढी कमरेची पट्टी होती शिल्लक त्याच्यापेक्षा कमी उंचावर एक पॉईंट टाकून या पद्धतीने शिलाई देऊन घ्यायची. आता ही शिलाई किती इंचावर द्यायची, आपण जो टक्स आहे पाठीचा तो अर्धा इंचाच्या शिलाई मार्जिनने द्यायचा आहे. जर हा टक्स कमी घेतला तरी आपल्या बॅक साईडमध्ये लूजिंग पडतं आणि जर जास्त घेतला तर बॅक साईड वरती उचलल्यासारखी वाटते. जर माझ्या मैत्रिणी नवीन शिकत असतील ते आणि ते मैत्रिणी हा जो व्हिडिओ पाहत असतील ना, तर त्यांच्यासाठी मला सांगणं आहे की मैत्रिणी तुम्ही मोजून टक्स घेत जा, कारण तुम्हाला जोपर्यंत सवय लागत नाही तोपर्यंत तुम्हाला हा जो टक्स आहे तो मोजूनच घ्यायचा आहे, अर्धा इंच, आणि मगच टक्स द्यायचा आहे किंवा मगच शिलाई द्यायची त्या टक्सवरती. त्यानंतर आता आपण बॅक साईड उलटी घेतलेली आहे, फ्रंट साईड सुईची घेतलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जो शोल्डर आहे ते पुढच्या बाजूला येतं किंवा मागच्या बाजूला पाठीमागे जातं, तर का होतं? तर मैत्रिणी काय करूया आपण, पाव इंचापेक्षा म्हणजे एक रेष आपण काय करूया, हे जो दोन्ही पार्ट आहेत ते स्टिचिंग करून घ्यायचे दोन्ही बाजूची, बरोबर. हे स्टिचिंग केल्यानंतर blouse उलटा करायचा आणि दाबशिलाई द्यायची. आता ही दाबशिलाई का द्यायची आणि हे लक्षात ठेवायचे, ज्या बाजूने आपला गळा आहे त्या बाजूने काय करायचे अर्धा इंच आणि मोंढ्याच्या बाजूने पाव इंच इतकीच आपल्याला ही डबल शिलाई देऊन घ्यायची. याच्यामुळे काय होणार आहे, जर आपला गळा मोठा झाला असेल, आपला गळा उतरत असेल तर हा जो पॉईंट आहे अर्धा इंचाच्या शिलाई मार्जिनचा गळ्यापाशी, तो पॉईंटनी आपला हा सुद्धा पॉईंट कव्हर होईल आणि आपला जो गळा जर उतरत असेल तो उतरणार नाही या पद्धतीने शिलाई दिल्यानंतर.
बरोबर. त्याच्यामुळं आपला blouse एकदम परफेक्ट शोल्डरच्याच जागी राहील. त्याच्यानंतर त्याच्यावरती दाब शिलाई द्यायला विसरायचं नाही आहे, त्याच्यामुळे आपल्या ब्लाऊजला छान फिनिशिंग पण येते आणि जो आतमध्ये आपण शोल्डर दाबलेला आहे अर्धा इंचाच्या शिलाई मार्जिनने ते सुद्धा व्यवस्थित बसतं आणि ते सुद्धा आतल्या बाजूने आपल्याला उचलल्यासारखं वाटत नाही. त्यानंतर शोल्डरच्या बाजूने आपलं चेक करून घ्यायचं आपलं शोल्डर किती आहे. 3 इंच शोल्डर असलं तरच, आणि 3 इंच शोल्डर नसेल तर पहा मी कशा पद्धतीने करते. जर आपल्याला बाही जॉईन करायची की नाही त्या अगोदर शोल्डर आपल्याला चेक करून घ्यायचं आहे आपल्या ब्लाऊजचं शोल्डर किती आहे ते. तर हे शोल्डर जास्तीच होतं, 3पेक्षा जास्तीच होतं. मग ते मी कसं कटिंग केलं, पॉईंट टाकून घेतला जेवढा शोल्डर जास्तीचं राहिले तितकं. त्यानंतर आणि तुम्ही पाहू शकता जो शोल्डरचा भाग आहे मध्ये आहे ते दोन्ही बाजूला आपले जे शोल्डरचे भाग आहेत ते एकदम सरळ रेषेत आलेले, पट्टीसारखी एकदम सरळ रेषा आलेली आहे. जर तुमच्या बाहीचा मागचा पुढचा भाग लावताना चुकला तर काय होऊ शकतं, बाही आहे वरती खेचल्यासारखी वाटते. ब्लाऊजचा मागचा पुढचा भाग जर मागचा भाग पुढं बसवला तर बगले टाईट होतो, खेचल्यावाने वाटतो, व्यवस्थित ब्लाऊजची फिनिशिंग नाही येत, blouse चुकतो. त्याच्यासाठी काय करायचं आहे, ही ट्रिक नक्की यूज करायची. आणि बाहीचा समोरचा भाग समोरच्याच बाजूला आला पाहिजे, त्याच्यासाठी जी क्रॉसची खूण करून घ्यायची. ज्यावेळेस आपण बाही स्टिचिंग करतो ना, त्याला अस्तर जॉईन करतो त्यावेळेस ही ट्रिक नक्की फॉलो करत जा मैत्रिणींनो. आणि अर्ध्या इंचाच्या शिलाई मार्जिनने आपल्याला काय करायचं आहे, स्लीव जॉईन करून घ्यायची. आता जर तुम्ही अर्ध्या इंचापेक्षा कमी स्लीव जॉईन केली तर तुमच्या ब्लाऊजला नक्कीच घोळ पडेल. जिथं बाही फिटिंग करतो तिथं पण लूजिंग येईल, लूज पडेल तिथं कपडा. आणि जर अर्ध्या इंचापेक्षा जास्तीचं शिलाई दिली तर तिथं टाईट होऊन जाईल. त्यानंतर मोंढ्याखालचा भाग चेक करणं खूप गरजेचं असतं ज्यावेळेस स्लीव्ज आपण जॉईन करतो त्याच्या अगोदर. तर पहा आपण काय करूया, जास्तीचा कपडा आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. आता इथं आपली काय झालेलं आहे, कमी जास्त कपडा झाला आहे, तर घाबरायचं नाही मैत्रिणींनो, जास्तीचा कपडा कटिंग करून घ्यायचा आहे. ब्लाऊजला कोणताही प्रॉब्लेम येत नाही, खूप घाबरून जायचं नाही. जो जादा कपडा आहे तो व्यवस्थित राऊंड शेपनी कटिंग करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण आता ब्लाऊजची फिटिंग, आता ब्लाऊजची फिटिंग कशी करायची त्या अगोदर मैत्रिणींनो पाहू शकता इथं सुद्धा आपला कपडा थोडा जास्त झाला आहे. मग आपण कसा कव्हर करायचा, तर पहा मी जेवढा कपडा जास्तीचा झाला आहे तेवढा काय केला, पुन्हा स्टिचिंग करून घेतला आणि जादा कपडा कटिंग करून घेतला. आणि त्याच पद्धतीने आता आपण काय करूया, दुसरी ही स्लीव्ज जॉईन करून घेऊया, दुसरी बाही शिवून घेऊया. पुन्हा एकदा सांगितल्याप्रमाणे अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायचं, जास्त घेतलं तर टाईट होतं आणि कमी घेतलं तर लूज पडतो कपडा, त्याच्यामुळे घोळ येतो ब्लाऊजला, चुन्या पडतात. तर ही काळजी आपण घ्यायची आहे. आपण अर्ध्या इंचाच्या शिलाई मार्जिनने स्लीव जॉईन करून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपली ब्लाऊजची फिटिंग करूया. ब्लाऊजची फिटिंग आपण काय करूया, कवर फिटिंग करायची. आता कवर फिटिंग करताना आपल्या खूप मैत्रिणींना प्रॉब्लेम हा येतो, ब्लाऊजची फिटिंग सरळ येत नाही. याचं कारण काय, तर मैत्रिणींनो याचं कारण कुठं आहे, आपल्या दंडघेरापाशी आहे. ते कसं ते सांगते. आपण दंडघेर मोजत नाही. आपला दंडघेर किती आहे, 5.75 इंच दंडघेर आहे, 1.5 इंच शिलाई मार्जिन.
आणि 1.5 बाकीचा जो कपडा आहे उरलेला तिथं टिप मारून कटिंग करून घ्यायचा आहे डायरेक्ट. ह्या पद्धतीने ज्यावेळेस आपण फिटिंग करतो, बायडिंग फिटिंग करतो, blouse सुईच्या बाजूने फिटिंग करायला घेतो त्यावेळेस, तर पहा ह्या पद्धतीने पाव इंच शिलाई मार्जिनने blouse पूर्ण कमरेपर्यंत म्हणजे बाही दंडघेरापर्यंत शिवून घ्यायचा, दंडघेर मोजून घ्यायचा, 1.5 इंच पुन्हा आपलं शिलाई मार्जिन घ्यायचं आणि जास्तीचा कपडा शिलाई देऊन कटिंग करून घ्यायचा आहे. इथं जर चुकला तर blouse चुकतो, इथं जर पॉईंट आपला बरोबर आला तर आपल्या ब्लाऊजची जी फिटिंग आहे ती सरळ रेषेत येते, बरोबर. तर ही सरळ रेषेत येण्यासाठी ही ट्रिक खूप महत्त्वाची आहे आणि ती तुम्ही फॉलो केलीच पाहिजे. आणि कस्टमरला काय होतं, ब्लाऊजला छान फिनिशिंग आणि ब्लाऊजची फिटिंग या दोन गोष्टी कस्टमरला खूप आवडतात, त्यासाठी ह्या गोष्टी आपण करायच्याच. त्यानंतर दाबशिलाई देऊन घ्यायची उलटा करून, उलटा ही दाबशिलाई दुसऱ्या पद्धतीने पहा. आता मी दाबशिलाई कशी देते, किती इंचावर देते, तर पाव इंचावर आपल्याला काय करायची आहे, ही दाबशिलाई उलटा करून ब्लाऊजला देऊन घ्यायची आहे. फिनिशिंग वाढते ब्लाऊजची, तुम्ही पाहू शकता ब्लाऊजला कुठेही धागेदोरे दिसत नाहीये, blouse एकदम फिनिशिंगमध्ये रेडी होतो की नाही. तर आता आपल्याला ब्लाऊजची फिटिंग करायची आहे. तर फिटिंग करताना कोणती काळजी घ्यायची आहे, तर कस्टमरनी जर अंगावर माप घेतला असता तर थोडं लूजिंग सोडायचं आणि जर blouse दिलेला असेल तर ब्लाऊजची परफेक्ट फिटिंग करायची. आपण पाहूया आता कमरेचं माप इथं आहे 8.5 इंच, 34 इंच आपली ब्लाऊजची पूर्ण कंबर आहे. तर पहा ह्या ब्लाऊजसुद्धा मी स्टिचिंग केलेला आहे कस्टमरचा आणि त्यांना तो खूप आवडला आहे आणि त्याच्यामुळं कस्टमरने हा दुसरा blouse माझ्याकडे स्टिचिंगला दिला आहे. म्हणजे अजून दोन आहेत असे. तर हे ब्लाऊजची पूर्ण कंबर आहे 34 इंच. छातीच पुन्हा तुम्हाला मोजून दाखवते छातीचा भाग किती आहे तो आपण कसा मोजायचा. तर पहा 9.5 इंच ब्लाऊजची जी फिटिंग आलेली आहे तिथे 9.5 इंच पॉईंट आलेला आहे. आता आपण हे तीनही पॉईंट टाकून घ्यायचे. तर आपला दंडघेर 5.75 इंच आहे, आपली छाती आहे 9.5 इंच, कमरेचं माप आहे 8.5 इंच आणि दंडघेराचं माप आहे 5.75 इंच. हे पहा या पद्धतीने हे तीनही पॉईंट तुम्ही मी जेव्हा पॉईंट टाकले त्यावेळेसच तुमच्या लक्षात आला असेल ही ब्लाऊजची जी फिटिंग आहे ती अगदी एकदम सरळ रेषेतच आलेली. हे पहा ह्या पद्धतीने फिटिंगची टीप देऊन घ्यायची. आणि मैत्रिणींनो ही जी फिटिंगची टीप दिल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जास्तीच्या 2-3 टिपा देऊन घ्यायच्यात. ह्या 2-3 टिपा जास्तीच्या का द्यायच्या, जर कदाचित blouse थोडा टाईट झाला तर जवळजवळ द्यायच्यात त्या 2-3 टिपा, पाव इंचाच्या पाव इंचाच्या शिलाई मार्जिनने द्यायच्या. जर टाईट झाला तर त्यांना अलगद पाव इंचाची जी शिलाई मार्जिन आहे ती उसवता येईल आणि पुन्हा त्यांना आपल्याकडे यायला म्हणजे यायचा कंटाळा येणार नाही किंवा ये ये जा जा करायचा त्यांना त्रास होणार नाही. त्याच्यासाठी आधीच आपण काय करायचं आहे, पाव पाव इंचाच्या शिलाई मार्जिन 2-3 टिपा देऊन घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आपला blouse रेडी झालेला आहे. फिटिंगची टीपसुद्धा परफेक्ट सरळ रेषेत आलेली आहे. पहा ह्या पद्धतीने.
त्यानंतर blouse सुईचा करून दाखवते मैत्रिणी, एकदम छान आपला blouse फिटिंगमध्ये झालेला आहे. ब्लाऊजची फिनिशिंगसुद्धा तुम्ही पाहू शकता किती परफेक्ट आलेली आहे. अशा पद्धतीने आपला blouse रेडी झालेला आहे मैत्रिणी. गळासुद्धा कटोरी एकदम परफेक्ट झालेली आहे. तुम्ही जर आपले बाकीचे व्हिडिओ पाहिले नसतील तर ते जाऊन पहा. खूप सुंदर पद्धतीने मी ब्लाऊजची कटिंग दाखवलेली आहे, स्टिचिंग दाखवलेली आहे. गळा एकदम परफेक्ट आपला रेडी झालेला आहे. गळ्याचा शेप आहे तो कसा आला आहे ते पण तुम्हाला मी दाखवलेला आहे. तर अशा पद्धतीने आपला हा व्हिडिओ थांबवते आणि तुम्ही जर हा व्हिडिओ माझा पूर्ण पाहिला असेल ना मैत्रिणी, तर तुमचा खूप खूप मनापासून धन्यवाद. चला मग भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये.